12 वाजता काहीतरी ही घटना घडलेली आहे. रिकव्हरीसाठी गेले 23 तारखेला 12 वाजता घटना घडली, विजापूर नाका नुरानी मस्जिद येथे. मग त्या ठिकाणी यांनी गाडी रिकव्हरीसाठी गेल्यानंतर त्यांच्यात काय झालंय.
त्यांनी एकटेच होते का?
तिघ जण होते तिने. तिघ जण गेले असता ते तुषार गायकवाड, समर्थ गायकवाड आणि लक्ष्मण जाधव.
नावं सांगा तिघांचे.
ते तिघ गेल्यानंतर त्यांच्याबरोबर काय तुम्ही झालं, त्यांचं तक्रार चालू झालं, तिथं मारहाण झाले ना तिघांना.
समोर कोण कोण होते?
त्यांनी जवळजवळ 5-6 जण होते.
काय काय नाव माहिती?
त्यांचं नाव अजून मला तर समजलं नाही. पोलिसांना काहीतरी चौघांना अटक केलेत म्हणून आम्हाला सांगितलं.
मग तिघांना मारहाण झाली का?
हा.
दोन जणची काय स्थिती?
दोन जणांना मुक्का मार लागलेला आहे, ते आहेत सोबत, पण ह्याला भरपूर डोक्यात वगैरे मारलेले आहेत.
असं कसं मारले, मृत्यू झाला?
डोक्यात काय तर फरशी घातलेत का ते त्यांच्याजवळ ते बिगारी कामगार होते बहुतेक, ते खोऱ्याने काय तर डोक्यात मारलेत म्हणून सांगते.
नाही, फायनान्स साठी?
फायनान्ससाठी झालेलं आहे तक्रार.
नेमका, पूर्वी
वैयक्तिक नाही, याच्यामध्ये फायनान्सची रिकव्हरी करण्यासाठी गेल्यानंतर हा तक्रार झालेला.